हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज माझा चेहरा पण सुकल्यागत दिसत आहे, दादा तर पाक कोमेजल्यागत दिसत आहेत. माझा चेहरा सुकल्यागत म्हणजे मला थोडंसं सर्दीचे सिम्पटम जाणवायला लागलेले आहेत, घशाला प्रॉब्लेम वगैरे. सकाळपासून हलगू मलगू डलगू म्हणतात ना आपण, एक धड व्यवस्थित काम नाही, असं थोडं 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 केलेलं आहे. बाकी आता म्हटलं चला, तुमच्या दादांना आज सुट्टी घेतलेली आहे. त्यांना जो कालचा झालेला प्रॉब्लेम होता त्यामुळे त्यांनी आज सुट्टी घेतली. म्हटलं आणि पुन्हा गेलं तर आणि पुन्हा होणार. आता त्यांना ते आम्ही अंदाज म्हणतोय माळींचा की त्यांना ना वेल्डिंग मारावं लागतं ना, त्या वेल्डिंगचं एक असतं की धूर जो असतो ना वेल्डिंगचा. आता खूप सारे काही कमेंटमध्ये गेलं की काय घालत ते मास्क घाला, मास्क आणलेले आहेत, पण तरी पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या धुरामध्येच असतात.
मास्क.
त्यामुळं ना ते कुठेतरी जास्त प्रमाणात ज्या वेळेला होतं त्यावेळेला ते नाकात तोंडात जातं. बऱ्याच वेळेला घशाला ॲलर्जी झालेली आहे, छातीवर ॲलर्जी झालेली आहे, बऱ्याच वेळेला तोंडावरती असं चेहरा जळतो आणि कधी कधी तो धूर गेला ना तर तो प्रॉब्लेम होतो. अशा पद्धतीनं आहे. मग त्यामुळं आज सुट्टी घेतली. आत्तापर्यंत म्हटलं आराम करू दे. 4:30 वाजलेले आहेत. आता म्हटलं महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडूया, कारण मग आता आणि आज राहिलं की पुन्हा मग गेलं सगळं सोमवारवरती. त्यात तुमच्या दादाचं असं आहे की हातात घेतलेली जी कामं असतात ती पूर्ण करून देणं गरजेचं असतं. आता व्हिडिओ केला, खूप साऱ्या कमेंट आल्या की ताई दादा आराम घ्या, दादा काळजी घ्या, दादाची खूप सारी काळजी घेतली जाते, दादांना खूप सारं प्रेम दिलं जातं.
सर्वांचं जे प्रेम आहे ते खूप भरभरून मिळतं, असंच मिळत राहू. आणि सर्वांना एकदा दादाकडून thank you. सर्वांना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हा मुंबरना खूप सारं प्रेम. तर <clears throat> आपला जो बिझनेस आहे किंवा ते ज्या गोष्टी आहेत ना, ह्या त्या अशा गोष्टी होत राहतात, कारण हा त्रासाचाच आपला धंदा आहे.
मला कमेंट आलेली होती, म्हणजे आहेत वरच्यावरती ताई कमेंट करते, रिप्लाय नाही दिले की मी तुम्हाला रिप्लाय का दिला नाही आहे. त्या ताईचं उत्तर होतं, मी एकदा दिलेलं आहे, त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. सतत सतत त्या विषयावर बोलणं योग्य नाही, पण तरी पण आता तुम्ही म्हणता मी कमेंटच त्या डिलीट मारते, मी कमेंटला रिप्लाय देत नाही. मग त्या एकदा व्हिडिओ दिलेला असतो, मग ते कमेंट जर तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने करत असाल तर मी कसं उत्तर द्यायचं? तरी पण कमेंट काय सांगते, तू एवढं मोठं घर बांधलं, एवढी मोठी पूजा घातली, तू हाव केलं त्याव केलं, फर्निचर केलं, तुझ्याकडे एवढा पैसा कुठून आला? आता माझ्याकडे एवढा पैसा कुठून आला, काय आला, सगळं सगळं म्हणतात ना, जेवढे काय आहे तेवढे सगळे पुरावे <laughs> दिलेले आहेत, बरोबर आहे. तरी पण तुमच्या कमेंट येत असतील तर मला वाटतं की जरुरी नाही प्रत्येक कमेंटला त्या मी उत्तर द्यावं. का सांगते जरुरी नाही आहे उत्तर द्यावं? जर तुम्ही मला तेवढं ओळखत नसाल, नवीन असाल, तर मुळात तुम्ही तो प्रश्न कसा काय करू शकता?
नाही,
आणि जुने असाल तर माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला माहीत पाहिजेत, बरोबर आहे. सगळे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, तरी पण ठीक आहे, चला.
पैसा कुठून येत आला किंवा येतो. जो माझा बिझनेस आहे ना तो खूप रिस्की पण आहे आणि खूप पैशाचा पण आहे. तुम्ही एका रात्रीत 10,000 पण कमवू शकता आणि 1 लाख रुपयेसुद्धा कमवू शकता.
लक्षात आलं? जेवढी मोठी रिस्क तेवढा मोठा पैसा. हा आपला बिझनेस आहे.
काही लोक ती कामं टाळतात.
का रिस्क म्हणजे काही लोक कसं असते, भिवून ती काम करत नाहीत किंवा तेवढ्या रिस्कचं काम करत नाहीत.
एवढे हाईटचं आम्ही घेत नाही म्हणतात कॉन्ट्रॅक्ट.
ती कामं मी करतो. का? तर त्या रिस्कचाच पैसा मला मिळतो. टॅलेंट महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुमच्याकडे टॅलेंट कितपत आहे.
हां.
टॅलेंटला सुद्धा पैसे आहेत तुमच्या.
हो.
रिस्क, टॅलेंट आणि कष्ट ह्या तीन गोष्टी ज्यावेळेस तुमच्याकडे असते ना, उंची शिखरावर जायला हे होता.
हां. आणि दुसरं म्हणजे काय तर डोकं आहे, जे कोर्स करून, डिप्लोमा करून, खूप वर्ष अनुभव घेऊन.
हां, नाही, ज्यावेळेस तुम्ही शिक्षणापेक्षा अनुभव मोठा असतो. तर माझं शिक्षण काही जास्त नाही आहे, 11वी पास आहे मी. परंतु हुशार होतो, परंतु काही तकदीरीनं ते शिकायला मिळालं नाही. परंतु जे अनुभव म्हणजे काय, तर मी त्या कामात ज्यावेळेस मी झोकून दिलं ह्या, तर एवढंच मी लक्षात ठेवलं होतं की आपल्याला ह्यात काहीतरी करायचं आहे, आपल्याला हे काम शिकायचंच आहे. आणि मी प्रत्येक गोष्ट बारकाईनं किंवा त्या गोष्टीवर विचार करून काम करत होतो. दुसऱ्याकडं भले मी सुरुवातीला काम केलं तेव्हा 40 रुपये पगार होता. फक्त 40 रुपयानं मी काम चालू केलं होतं.
माझ्या लग्नाच्या आधी.
आणि ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस मला 170 रुपये पगार होता. खरं सांगेन मी तुम्हाला, 170 रुपये पगार होता. तर तशा पद्धतीनं माझं ज्यावेळेस लग्न झालं त्याच्यानंतर फक्त एक रिस्क उचलली काय की स्वतःचा धंदा चालू करायचा.
खूप अडचणी आल्यात, शेअर केलेलं आहे त्या धंद्यात पण.
हां, ती रिस्कच होती. त्या तिथंसुद्धा अडचणी भरपूर आल्या, तिथं पण आम्ही खरं माघारलो नाही किंवा डगमगलो नाही.
हम्म, हम्म,
त्याच गोष्टीचा आपल्याला पैसा मिळतो. आणि हां, हिची पण साथ आहे मला,
हम्म,
थोडीफार हिची पण साथ आहे मला, हिच्याकडून सुद्धा मदत म्हणजे मदत होते, नाहीच नाही.
हम्म,
पैशाचा सदुपयोग
हम्म.
महत्त्वाची गोष्ट काय की सदुपयोग, तुम्ही पैसा कुठं लावता किंवा कशा पद्धतीनं तुम्ही वापरता याच्या, हां, वाचवता किती, वापरता किती, त्याचं कशात तुम्ही रूपांतर करता त्या पैशाचं.
नाही. हम्म. पैसा किती येतो याच्यापेक्षा वाचवता किती याला महत्व आहे. हम्म. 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 आणि त्याच्यासाठी मी सांगितलंय पोस्टाच्या खूप साऱ्या योजना आहेत.
हां,
थोडंसं बचतीकडे लक्ष द्या. व्हिडिओ दिलेले आहेत मी. बचतीकडे का लक्ष द्यायचं? महिन्याला टार्गेट ठेवायचे आहेत. महिन्याला टार्गेट ठेवली की तुमचं आपोआप होऊन जातं. कारण का येणारा पैसा तुम्हाला टार्गेट दिसतात, हे हप्ते आहेत माझे, हे भरायचे आहेत, म्हणून तुमचं बाकीचं खर्च कमी होतो. आज जवळजवळ 2 वर्ष झालं तुम्ही मला बघताय. आम्ही कुठलाही कधी वाढदिवस खूप मोठा म्हणजे असा अवाढव्य, तुम्ही आपला कुठंही अवाढव्य कोणत्याही गोष्टीला खर्च दाखवा, नाही केलेला.
वाढदिवसाला सुद्धा गिफ्ट घेतलं तर ती इन्व्हेस्टमेंट करून घेतली.
इन्व्हेस्टमेंटच घेतलं जातं, कुठलंही नाही.
हां,
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, जीवन कशी जगतात माणसं. भले आज एखाद्याला आम्ही गावंढळ वाटतो, कोणाला कामवाल्या बाईसारखा अवतार करून फिरते, असं काही वाटेल, बरोबर आहे. पण मी एक सांगते,
हां, तुम्ही आम्हाला कामवाले म्हणला तरी काय फरक पडत नाही आमच्यावर, कारण आम्ही आहे कामवाले.
हां हां, म्हणजे एकीनं कमेंट,
जो काम करतो तो कामवालाच आहे प्रत्येक.
ते एका ताईनं कमेंट काय केली ती, झालं त्याला थोडा दिवसापूर्वी ह्या घरात आलो ना, बघेल तेव्हा हातात झाडू पोचा आणि सकाळी वाटपासून नुसतं रुटीन रुटीन, कामवाल्या बाईसारखी एक यूट्यूबरच आहे. मला वाटतं की स्वतःच्या घरातलं काम करणं म्हणजे जर कामवाली बाई असेल तर मान्य आहे, आपल्या घरातलं <laughs> कोण करायचं?
अरे मला सांगा, तुम्ही स्वतःच्या घरातलं करा किंवा दुसऱ्याच्या घरातलं करा, काय तर कामच करता.
कोण करायचं काम मग?
आणि जो काम करतो तो कामवालाच आहे.
नाही नाही, मी काय म्हणते, आता माझ्या घरातलं काम कोण करायचं मग? बरोबर आहे. आता मला सांगा, तुमच्या घरात असेल मेड, बरोबर आहे?
वर मेडवाला ते तुमचं काम ती करते म्हणून तिला पैसा तुम्ही देता, ते तुमचं काम आहे.
हां हां, ती करते म्हणून.
मुळात काय, तुमच्या घरचं काम हे तुमचं आहे. मेड करते म्हणजे काय, तुम्ही तिला पैसे देता, ते तुमचं काम करते, एवढंच गोष्ट आहे.
हां, हे बघा, मी आता एवढं बोलून दाखवते, मला काय फरक पडतो म्हणून नाही बोलून दाखवत, फक्त एवढं सांगते, कमेंटला मी माझ्या पद्धतीने उत्तर देते.
चुकीची म्हणत नाही मी काय, खरं आम्ही आहेच ना, काम करतो तर कामवालेच आहोत.
आम्ही कामवालेच आहोत. <laughs> असो ताई, तुमच्या काही कमेंटला मी हसून ही करते, म्हणजे टिंगल पण करत नाहीये.
महत्वाची गोष्ट.
आता काय मी उत्तर कसं द्यावं तुम्ही सांगा. रॅशमध्ये उत्तर दिलं तर तुम्ही म्हणसाल रॅशमध्ये, हां, आणि जर असं उत्तर दिलं तर तुम्ही म्हणसाल माझ्या कमेंटची चेष्टा केली.
नाही नाही नाही, रॅशमध्ये कधीच आम्ही कुठल्याच ताईला बोलणार नाही. किंवा
मला एखाद्या गोष्टी जर वाटल्या तर मी डिलीट मारून टाकते. का डिलीट मारते एवढं सांगते, माझा ऑडियन्स असा आहे, माझी फॅमिली अशी आहे ना की तिथे चार जाऊन ओरडते, तिथे चार जाऊन भांडणं लागतात त्यांच्यात त्यांची, म्हणून मी डिलीट मारलेली आहे.
हां, भांडणं लागतात, भांडणं लागतात.
आणि मी खूप वेळा सांगितलेलं आहे, जी कमेंट वाटते मला अशी मी ती डिलीट मारते. मी काय ते कायम सांगत आलेले आहे की मी ते कमेंट ठेवत नाही, कारण त्याच्याखाली जाऊन आपली यूट्यूब फॅमिली जी आहे ते त्यांना खडसावते. काही काही वेळेला खूप बेकार अनुभव आलेले आहेत, त्यामुळे कुणाचंही मन दुखावू नये म्हणून मी डिलीट मारते. ही गोष्ट मी मान्य करते. शिक्षण महत्त्वाचं तर आहेच, पण शिक्षणा नसेल शिक्षण एखाद्याच्या आयुष्यामध्ये तर त्याचं काय अडत पण नाही आहे. म्हणजे ह्या गोष्टी दोन्ही पण सत्य आहेत, त्या मी सत्य बोलते.
नाही अडत नाही. तुमच्याकडे कष्ट असेल तर का नाही काय अडत नाही.
हां, कष्ट, कला आणि काम करण्याची जर इच्छा असेल ना तर तुमचं शिक्षण नसलं तरी अडतं. पण हो, शिक्षण महत्त्वाचं आहे, कारण शिक्षणामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या सोप्या होऊन जातात, कारण स्ट्रगल करावा लागत नाही.
काय सोप्या होतात. नाही, जास्त स्ट्रगल करावं लागत नाही.
पण नाही, आता प्रत्येकाच्या नशिबानं नाही झालं, 12वी झाली, झालं लग्न, बरोबर. यांच्या काहीतरी घरातल्या अडचणी होत्या, त्यामुळे यांना शिक्षण सोडावं लागलं, बरोबर आहे. मग आता ह्या सगळ्या जर तर नाही एखाद्याला काय अडचणीतून तो व्यक्ती जात असेल आणि एखादा जर शिकलेला येऊन त्याला म्हणजे डॉच मारत असेल. असो, आता ज्यांना ज्यांना वाटत होतं एवढा पैसा कुठून आणते, तर त्यांना एक सांगते की कधी कधी काम केल्यानंतर तुमच्या दादाचे डोळे लाल भडक होतात, तर आम्ही कुठं बटाटे चिरतो, डोळ्यावर ठेवतो, पाण्याच्या पट्ट्या ज्या असतात डोळ्यावर ठेवतो. मी या गोष्टी शेअर करत नाही, का तुम्हीच म्हणसाल आणि भांडवल करते, त्या मी गोष्टी शेअर करत नाही.
नाही, काम दाखवलं खरं, त्याच्या मागचा त्रास दाखवला का तुम्हाला?
हां, दुसरी गोष्ट असा आता बघितला असे हेल्थ इश्यू.
नाही दाखवला.
तिसरी गोष्ट, कामावर असतात ना, आम्ही आधीमध्ये फोनसुद्धा करत नाही. फक्त जेवायला सुटल्यानंतर तुमच्या दादानी एक कॉल करायचा, जेवली का. तो जर फोन नाही आला तर तुमच्या दादा सांगू ते काय अवस्था असते आमची.
काळजी करतात त्यामुळेच कॉल करावा लागतो.
क्षणाक्षणाला डोक्यात विचार येतो.
हो.
की काय प्रॉब्लेम असावा.
विचार म्हणजे कसं प्रॉब्लेम का असावा, कॉल का केला नाही.
हां, कारण वरची कामं पण. आता ह्या सगळ्या गोष्टी छोट्या मोठ्या जर तुम्हाला शेअर करत बसले तर तुम्हाला वाटेल भांडवल होतं.
हां.
असो, आता कळालं, जास्त खूप व्हिडिओ याच्यामध्येच गेला. चला जायचं आहे. बघा ब्लॉगिंग करणं सुद्धा सोपं नाही कॅमेरा धरून. असो, हा चेष्टेचा विषय आहे.
जरासं आणि मागे पसरलं असतं
काय
तर थोडंसं मागे घेतलं असतं ते जरा भक्कम झालं असतं ना त्याला सपोर्ट.
नाही, हे बरं आहे उलट.
ते अँगल जिथं अंतराळी झालं ते जिथं
नाही, त्याखाली सगळं कॉन्क्रीट गेलं आता. तिकडे जे आम्ही खोचतोय की नाही, ते सगळं इकडं परत येते वर, असं आहे ते तुमच्या.
तर आता आम्ही बाहेर पडणार आहोत ते कुठल्या कुठल्या कामासाठी. तर एक तर आपल्याला गाद्या बनवून घ्यायच्या आहे, दुसरं म्हणजे काय तर बेडच्या साईडला ना तो एक फर्म येतो बघा, तो बनवून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला सोफा वगैरे बनवायचा आहे. त्या सगळ्याच्या ज्या काय ऑर्डरी आहेत, आता सोफा थोडासा मागं ठेवला, मी पुढे जाऊन तुम्हाला कारणं सांगेन. कारण का आधी फर्म, मग त्याच्यानंतर गाद्या आणि मग जो काय लास्ट असेल तो सोफा, असं आम्ही ठरलेलं आहे. कारण इथं बघू शकता करणारे दोन मेंबर आहेत, सर्वसाधारण आपल्यासारखेच कष्ट मेहनत करणारे आहेत, त्यांच्याकडेच आम्ही देणार, कारण काम चांगलं आहे त्यांचं.
डॉक्टर आर्थो आहे. हे डॉक्टर रिकमेंडेड आहे, डॉक्टर आर्थो म्हणतात त्याला.
बघा बघा जर
ह्याच्यावरती 1 इंची किंवा 2 इंची फॉर्म येतोय.
हे काय कशाचा भुस्सा हो ह्यो?
भुसा नव्हे,
हां
हे
नारळाची शेंडी असते माझ्या जागेत.
हा हा, मला आता जस्टच कमेंट होती, ताई तू तशी गादी घेऊ नको, त्याने कंबर दुखते, तू कापसाचीच घे.
नारळाची शेंडी असते की नारळाची शेंडी
ह्याच्यावरती 1 इंची फॉर्म येतोय आणि
रिकमेंड केलेले.
हे हा, याने कंबरदुखी मानदुखी प्रॉब्लेम येतात म्हण.
त्याच्यावरती असं क्विल्ट येतोय. काय काय येत नाही त्याच्यावर.
हे उलट चांगलं नॅचरली.
हे नॅचरल, हे नारळाची शेंडी नॅचरल आहे, हे नॅचरल आहे. फक्त एक 20% आर्टिफिशियल आहे, बाकी
हे हे आर्टिफिशियल तेवढं.
हे आर्टिफिशियल, हे आर्टिफिशियल, बाकी सगळं हे आहे, हे नॅचरल आहे.
बर,
80% गादी नॅचरल होते.
काय आहे रेट ह्या गादीचा?
आता तुम्ही 8 इंचामध्ये किती वापरणार ते?
8 इंचामध्ये करायचे असेल तर हे आपले 4 इंची झालं, ह्याच्यावरती 2 इंची फॉर्म येणार आणि खाली 1 इंची फॉर्म येणार. 4 5 6 7 इंची होईल.
पण
इकडं दोन इकडं दोन वापरले तर बोथ साईड तुम्हाला वापरायला लागेल गादी. एवढी 8 इंची साहेब काही गरज नाही तेवढी 8 इंची.
8 इंच लय मोठी झाली.
लय मोठी झाली. तुम्ही बेडची हाईट किती केलाय सर?
12 इंच आपलं रेग्युलर आहे ते स्टँडर्डच.
रेग्युलर केला एक
म्हणूनच 8 इंच घेतलं मी.
12 इंच खालचा
5-6 इंची साहेब
माणूस
बेस आहे
12 इंच, हां
18 इंचाला बसतो जो, बरोबर त्याच हिशोबाने केले मी 8 इंच.
आणि त्याच्यावरती 1.25 इंच प्लाउड आहे. 13, 13.5, 14.
12 आणि आपली हे 3, हे 4 इंची, वरती 2 इंची.
शेंड्या कंपनी काय ज्योतिबावरून घेऊन जातात.
अरे हे ओळखीचा आहे माझा, हे शेंडीवाला आहे का नाही,
हे हे इथं फर्म आहे, हे काय ते शेंड्या.
हा
माझा ओळखीचा 5 स्टार मधला.
ही रेग्युलर कॉयर आहे, हे अर्थ कॉयर आहे.
नाही, हे डायरेक्ट सेंचुरीकडनं येते कंपनी.
हां,
हे रेग्युलर कॉयर आहे मॅडम, त्याला हे नुसता
जिथं मी कारखान्यात
हा हा हा,
कॉयर आहे.
काम केले की नाही त्या बाजूला, आणि मी वेल्डिंग मारल्यानंतर जळलं बघ.
पॉईंट पडला जाऊन त्याच्या ह्याच्यात रात्रभर पेटतच होत.
हे कितीला हो? ही गादी जर म्हणलं तर रेट काय आहे गादीचा?
बाहेर कस्टमरला देताना आम्ही 400 410 रुपये स्क्वेअर फूट देतोय.
त्यावर पाठदुखी वगैरे होणे म्हणजे झालं.
आणि
कॉयर हे नॅचरल आली, फोमनं पाठ दुखते.
अजून ते काय मॅडम प्रॉब्लेम, जेवढं तुम्ही सॉफ्ट करणार तेवढी तुमची पाठ दुखणार.
हे ना.
जुनी लाकडाची तिळी असते, त्यातला मधला जो पोर्शन असतोय पूर्ण नॅचरली सीझन झालेला, त्यातला हे भाग येतोय. ह्याला कीड लागणं, वाळवी लागणं असलं काही भानगड होत नाही. हाय असं राहतोय, दगडा होतोय. तुम्ही बघा उचला हात सोडून केवढा जड आहे मॅडम.
हा हा हा, जड आहे की.
तुम्ही कसं हा हे सोप्यामध्ये
हे वापरता काय सोफ्यामध्ये?
फ्रेमिंगला.
वापरतोय आतमध्ये.
फ्रेमिंगला.
बाहेर जे रेडीमेडला येतंय ते
हा.
ते ह्याचं असतं सर.
पाईनचं असते, पॅकिंगचं
पॅकिंगचं मटेरियल असतं.
पाण्याचं
मटेरियल. ह्याला तुम्ही असं किती पण आपटा, नॅचरली सीझन झालेलं असते. जे बाहेर येते ते झाडातनं काढलं काढल्या वाळवत नाही त्याला, डायरेक्टच त्यातनं कट करायचं द्यायचं.
नाही नाही, माहिती मला. कट करतात.
मग ते कालांतराने त्याला बेंड येणं किंवा त्यातनं भुसा पडणं असं होतं. हे नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या सीझन झालेलं असते. हे असे 90% लाकूड येते. जिथं साईडला मोठा पोर्शन लागतो तिथं फक्त 18 mmचा असं प्लेवूड येतोय. जो आपल्या घरात वापरतो तसा 18 mmचा प्लेवूड येतोय. त्याच्यावरती हेवी क्वालिटीचे इलॅस्टिक येतात.
खालची खाली आपल्याला इलास्टिक नको आहे.
इलास्टिक नको आहे तेजस, 12 mm प्लायवूड पाहिजे.
प्लायवूड टाकायचा काय?
होय होय.
हा, ते नको, कारण ते काय होतंय कालांतराने लय लूज होतंय हो.
नाही, ते रेडीमेडला वापरतात ते हलका असते, हे एकदम हेवी आहे. तुम्ही ताण करून बघितलं याचा लक्षात येईल.
नकोच खरं.
प्लायवूडच टाका खाली.
हे इलॅस्टिक येते त्याच्यावरती.
नकोच आहे.
हा, नको. घरात आहे ना आपण प्लायवूड टाकला तर बघा त्याला काय होत नाहीये घरच्याला.
हे
फोम येतोय बघूया.
त्याच्यावरती 4 इंची पूजाचा 40 डेन्सिटीचा फॉर्म येतोय. कंपनी याला एक 15-20 वर्षाची वॉरंटी देते.
हम्म.
आपण सांगताना एक हा
हा 4 इंच नाही. हा 4 इंच नाही.
नाही नाही, सॅम्पल दाखवायला लागलोय मी तुम्हाला,
हां हां हां.
हम्म.
असा क्वालिटीचा फॉर्म येतोय म्हणून.
हम्म, हम्म. त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुमचं कापड येतंय.
त्याच्यावर वापरेल चांगलं. त्याच्यावरती कापड येते मेन.
ओके. म्हणजे आता यांच्याकडनं आपण बेड बनवून सोफा बनवून घेणार आहोत, गाद्या बनवून घेणार आहोत, प्लस बॅक साईडचे कुशन वगैरे सगळं.
Bed back.
Bed back. ज्यांना कोणाला यायचं असेल तर इथे येऊ शकता गांधीनगरात आहे. मी नंबर ज्यांना पाहिजे असेल सांगा, मी नंबर देते. ओके. आणि हे मटेरियल आहे. काय म्हणायचं या मटेरियलचं नाव काय तुम्ही सोफ्यामध्ये वापर?
ना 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 ना,
नाना वूड येते, नॅचरली सीझन झालेला असतो.
नाना वूड.
Solid wood.
अच्छा अच्छा अच्छा.
ते नाना लाकडाची फ्रेमिंग येते. हे नॅचरली सीझन झालेलं असते.
हां. बर.
जुन्या घरातली तिवळी वगैरे असते, त्यातला मधला पोर्शन ह्यो काढलेला असतोय.
हां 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 हां.
त्याच्यामध्ये ह्याला कीड लागणं किंवा बेंड होणं असं काही प्रकार होत नाही.
हां
असं एकदम दगडासारखं खडखडीत असते लाकूड.
हां. मग बनवून सोफा घेतलेलाच परवडतो ना, म्हणजे लॉंग टाइम टिकतो.
हा, लॉंग टाइम टिकतो. तयार असते, त्यामध्ये तकला तो असते मटेरियल.
हम्म. हां.
आता हे सगळं जे मटेरियल आहे ते आम्हीच द्यायचं आहे ना, का हे तुम्ही आणणार आहे?
जेवढं आपण कस्टमाइज करतो, आपलं कस्टमाइज काम असतं. हे सगळं आपलं रेडी फिनिश मिळते तुम्हाला.
सगळं त्यांनी करून देणार.
ओके, म्हणजे तुम्ही सगळं दाखवणार आम्हाला मटेरियल आणि
डायरेक्ट स्वतः त्यांनी आणून देणार.
हा, वापर.
सगळं वापरणार. ओके. आणि समजा एखाद्याने सगळं मटेरियल आणून दिलं तरी पण बनवून देता का?
हा, लेबर चार्जेसवरती पण काम करतो.
हां, चालेल चालेल. Okay okay. पण एक असं क्वालिटी मटेरियल तुम्हाला मिळणार तसं दुसऱ्याला मिळणार असं नाही ना?
होय, बरोबर आहे.
हां काय ओळखीनं मिळतं ना, जरा थोडंफार रेट कमी होतात. ओके, चला बनवल्यानंतर अजून एकदा भेट देऊया यांना. ज्या ज्या कोल्हापूरमधल्या ताई असतात त्यांच्या पुन्हा कमेंट असतात की अगं ताई तू आम्हाला ना पत्ता सांग, लोकेशन सांग, कितीला बसलं, काय बसलं, हे सगळ्या डिटेल्स सांग. थोडा दिवस थांबा, आता पत्ता सांगितलेलाच आहे. ज्यांना कुणाला नंबर पाहिजे असेल त्यांना मी नंबर तर देईनच. आणि जेव्हा आपल्या वस्तू बनवून येतील ना तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल आणि ते कितीला बसलं काय. मी तुम्हाला माहीत आहे की खूप साऱ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करत असते. का शेअर करत असते? अगदी घराच्या बांधकामपासून जेवढं काय लागलं सगळं दुकानं वगैरे असू दे, काही पण असू दे, मी सगळं शेअर केलं. एवढ्यासाठीच केलं की जर एखादी गोष्ट मला जिथं परवडत असेल आणि मी तिथं त्या हिशोबाने जर घेतली तर तुम्हालाही त्याचा फायदा व्हावा. सोबतच जे दुकानदार आहेत खरंच मेहनत घेऊन प्रामाणिकपणे आपल्याशी चांगला व्यवहार करून जर सगळं योग्य आपल्याला देत असतील तर कुठेतरी त्यांचाही फायदा व्हावा, त्यांना पण तो काय मोबदला जो आहे तो मिळावा आणि तुम्हालाही बाबा चांगल्या क्वालिटीचं जे काय आहे ते मिळावं, हाच उद्दिष्ट असतो. सोबतच आता छोटं मोठं जे काय आम्हाला बघायचं होतं ना ते बरंच आम्ही बघत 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 लाईट कुठं घेतलेलं आहे तरी बघू शकता, पृथ्वी लाईट हाऊस हे एक आहे आणि आर्यन म्हणून एक आहे, पण तिकडच्या साईडला आज बंद होतं त्यामुळे आम्ही मग इथं घेत आहोत. फॅन वगैरे जे आहे त्यांनी मग इथं घेतलेलं आहे, लाईट जे आहे त्या तिकडं पण घेतलेले आहेत. 4:30ला बाहेर पडलेले होते. इकडे बघू शकता इथं जे आलेले आहे हे लोकेशन कुठलं आहे, राजारामपुरी 8वी गल्ली इथं मी आलेली आहे. इथं येईपर्यंत जवळजवळ आम्हाला 8 वाजलेले होते आणि घरी जाईपर्यंत तर खूप लेट झालेलं होतं. एवढ्या वेळात टोटली जेवढं आमचं काय काम होतं सगळ्या गोष्टीचं, त्या सगळ्या गोष्टी जिकडं पाहिजे तिकडं जाऊन सगळं चौकशी करून शेवटी एक शॉप आहे इथं जे वॉलपेपरसाठी आहे तिथं आलेलो आहोत. आपल्या ओळखीतलीच एक आहेत आपल्या शेजारी, त्यांचं शॉप आहे. आता तिथं बघूया, तिथं थोडंसं बघायचं काय काय फायनल होतंय. सगळ्या डिझाईनमध्येच बघायचं चालू आहे.
थोडंसं इकडं असं बसा ते.
हो, युगाताईची आपण होय काय, त्यांनीच सांगितलेलं मला इथं या वहिनी म्हणून.
मी मिस्टर आहे. होय. भाऊ जरा बाहेर गेलाय.
हां हां हां. मग तुमचा जॉब काय हेच आहे का?
नाही नाही, माझा नाही, मी ह्याच्यात आहे, MIDC मध्ये आहे इंजिनियर म्हणून.
अच्छा. तर आम्ही घरात आलेलो आहोत, 9:30 वाजलेले आहेत.
काय काय?
जेवला तो? शेटूला खाऊ घातलं?
काय गो बाया, काय गो, काय काय माझी सोनं, माझं बाबू आहे शेरू, माझ्या बाबू आहे. मी हात पाय तोंड स्वच्छ धुतले, कारण मी कितीला बाहेर पडलेलो होते, आपण 4:30च्या दरम्यान बाहेर पडलेलो ना, 4:30च्या दरम्यान बाहेर पडलेलो होतो. घरी यायला 9:30 वाजल्या. सगळी टोटली जेवढी जेवढी काही कामं होती तेवढी सगळी पूर्ण केली आणि घरी आलो. काल पार्सल मागवलेली होती, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणलेलं होते की मी साड्यांचे कवर मागवलेले आहेत, तर त्यातले कवर आलेले आहेत. तर हा कितीला बसलेला आहे? मी साईज म्हणजे मागवलेले आहेत ते मीडियम रेंजमध्येच, एकदम हाय रेंजमध्ये नाही मागवलेले. 2-3 कवर आहेत, 3 कवर अशा पद्धतीनं मोठे मागवलेले आहेत. हे बघू शकता, कमीत कमी 2 ते 3 साड्या आरामात, 3पेक्षा जास्तच बसतील माझ्या मते, है ना. हे असं एवढी साईज आहे. आणि खरं सांगते क्वालिटी चांगली आहे, मला चांगली वाटते क्वालिटी. बघा हात लावून तुम्हाला कशी वाटते. याला ना पूर्ण असं वर पुढच्या साईडला कागद आहे, पाठीमागच्या साईडला कापड आहे. हे अशा पद्धतीने एवढी साईज माझ्यामध्ये एकात 2 सर साड्या आरामात बसतील अशा पद्धतीने आहेत. शालू वगैरे जे हेवी आहेत ना ते भरून ठेवणार, एकच बसेल. ओके, तर 5 6 म्हणजे जवळजवळ 12 कवर आलेले आहेत. प्राईस जरा बघा, तुम्ही फोनपे केलेलं आहे ना तिथून, मला बरं बसलेलं आहे असं वाटतंय मला. एकदाच आपलं घेतलं, पॅकिंग करून ठेवलं. देवघर आणायचं आहे. मला कमेंट येतात फ्रीज जे आहे ते का आणलेलं नाही, वॉशिंग मशीन का आणलेलं नाही आहे, कारण अजून किचनमधलं काम बाकी आहे त्यामुळे फ्रीज आणलेलं नाही, वॉशिंग मशीन का आणलेलं नाही आहे. तर एक एक वस्तू आणणं तेवढं सोपं नाही आहे. म्हणजे एक गाडी केली तर पैसे तेवढेच द्यायचे आहेत, म्हणजे एका वस्तूसाठी. आम्ही विचार केला की एका वस्तूला ते आणायला तेवढे पैसे देण्यापेक्षा, आणि आता गाडीवर तर काय सगळं घेऊन येऊ शकत नाही बरोबर, त्यापेक्षा जेव्हा आणेल तेव्हा सगळ्याच वस्तू आणायच्या, जेणेकरून बिनकामाचं आपल्या भाड्याला पैसे जात नाहीत ना. आपल्याला माहीतच आहे भाडं म्हणलं की किती, कमीत कमी 400-500 रुपये तरी जातं. मग ह्या हिशोबाने आम्ही विचार केला की एक एक वस्तूसाठी उगाच गाडी करण्यापेक्षा आपण सगळ्याच वस्तू आणूया. मग आता बघायचं प्लॅन चालू आहे माझा, देवघर, वॉशिंग मशीन, वरचा एक मुलांचा अभ्यासाचा टेबल वगैरे हे आणायचं प्लॅन चालू आहे. लाईटी आणलेल्या आहेत बाळा उरलेल्या, पण ते काय काय होते बघूया. असो, मला हे तुम्हाला कवर दाखवायचे होते आणलेले. आता बघूया कधी वेळ मिळतोय तेव्हा पॅकिंग करून ठेवूया.
कालचा दिवस आणि आजचा दिवस खूप बाहेर आणि भागमभागमध्ये गेला. ज्या गोष्टी आम्ही आधी पण चौकशी केलेली होती, तुम्हाला माहीत होतं. म्हणजे असं नाही की बाबा एका दुकानात गेलं आणि आपलं घेतलं, असं नाही. ज्या गोष्टी आम्ही आधी कधीही केलेल्या नाही त्या गोष्टींसाठी आम्ही खूप फिरतो हिंडतो, जिथं आम्हाला क्वालिटी पण चांगली मिळायला पाहिजे, आपल्या बजेटमध्ये पण बसायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करतो. बऱ्याच ताईंच्या कमेंट होते की सोफा कधी येणार आहे, थोडंसं थांबा, सगळ्या गोष्टी बजेटनुसार कराव्या लागतात, एकदम सगळं नाही करू शकत. आता जे जे पेंडिंग काम आहे ते पहिला, त्याच्यानंतर मग पुढचं बजेटनुसार. त्यामुळे माझ्या अंदाजे एक महिना तरी जाईल सोफ्याला. बाकीचं मग बघूया काय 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 होते. आता वॉलपेपर वगैरे हे केलेले आहेत. सोफा मागं का ठेवलेला आहे, कारण ऑलरेडी हा सोफा आहे, त्यामुळं त्या सोफ्याची एवढी काय घाई केलेली नाही. आणि आत्तापर्यंत बघा शेवट शेवटला येतं ना घराचं काम, तेव्हा थोडंसं आपलं बजेट हलतं. की मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.